लोकसभा निवडणूकनंतर हातकणंगलेमधून विद्यमान खासदार माने हे इथून पुढे खासदार म्हणून दिसणार नाहीत, असे मत ठाकरे शिवसेनेचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी म्हटले आहे. महाराष्ट्रात गद्दारी केलेल्या प्रत्येकाचा या निवडणुकीत सुपडा साफ होईल. यातील धैर्यशील माने हे उद्याच्या लोकसभेत दिसणार नाहीत. महाआघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या उमेदवारीला मतदारसंघातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे या मतदारसंघात ते मोठ्या मताधिक्याने विजयी होणार असून शिवसेनेची मशाल धगधगणार आहे, असा दावा उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी केला. हातकणंगलेच्या जागेसाठी राजू शेट्टी यांच्याबरोबर चर्चा सुरू होती. महाविकास आघाडीत सहभागी होण्याचा व मशाल चिन्हावर लढवण्याचा दोन्ही प्रस्ताव त्यांनी नाकारले. हातकणंगलेच्या जागेवर ठाम राहत सत्यजित पाटील यांच्यासारख्या निष्ठावंताला संधी देत तगडा उमेदवार दिला आहे. तिरंगी लढत असली तरी मतांची विभागणी न होता आमचा विजय सहज सोपा होणार आहे. पालकमंत्री मुश्रीफ यांच्यावर टीका करताना राऊत म्हणाले, इचलकरंजीच्या पाण्यासाठी रक्ताचे पाट वाहतील अशी भाषा त्यांनी केली होती. पण एक पाय तुरुंगात असताना ही भाषा त्यांना शोभत नाही. इचलकरंजीच्या पाण्याची जबाबदारी त्यांची आहे. वास्तविक पाण्याच्या प्रश्नावर निवडून आलेले खासदार माने यांनी हा प्रश्न सोडवला पाहिजे होता.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.